त्याच्यामध्ये सकारात्मक विचार काही ते ह्याच काही गोष्टीमुळे आपल्याला मुस्लिम मतांचा लोकसभेमध्ये फटका बसला असं वाटतं का तुम्हाला कारण विरोधकांकडून नेहमी आरोप केला जात होता वेगवेगळ्या गोष्टींचं फेकणाऱ्याचं उपस्थित थे जात होतं आणि त्याच्यामुळेच अल्पसंख्याक समाजाचा लोकसभेमध्ये महाविकास आघाडीला फायदा झाला आदरणीय दादांनी जेव्हा निर्णय घेतला तेव्हा आम्ही सर्वजण दादांबरोबर घेतो आम्ही तरी महायुती म्हणून एकत्र असलो तरी आमचा शूर श्रावण फुले आंबेडकर यांचा विचार पात्र नाही त्याच्यामुळे पहिल्यापासून जो विचार विचारधारा आमच्या पुढे घेऊन जातो याच्यामध्ये सर्व समाज घटकांना बरोबर घेणं पकड जाती जमा तिला बरोबर घेणं आणि काम करणं प्रत्येकाला न्यायाची भूमिका देणं म्हणून तुम्ही पाहिलं असेल मंत्रिमंडळ सुद्धा स्थापन करत असताना आदरणीय दादांच्या मंत्रिमंडळावर सगळ्या जातीच्या लोकांचा समावेश आहे आणि हीच गोष्ट छत्रपती शिवरायांच्या चा विचारांची त्यांचाच विचार आम्ही पुढे घेऊन चाललो त्याच्यामुळे निवडणुकीमध्ये विरोधकांनी राजकारण केलं खोटे नॅरेटिव्ह सेट केले त्याच्यामध्ये हे संविधान बदललं जाणार आणि चुकीच्या अफवा पसरवलं आणि हे सगळं करत असताना त्याच्यावरती काही अंशी जनतेने विश्वास पण आता त्यांच्या लक्षात आलं की जे काही विरोधक सांगतात त्याच्यामध्ये काहीच तथ्य नाही आहे आणि म्हणून कदाचित स्थितीपैय असतील त्यांच्याबरोबर तुम्ही पाहिलं एवढ्या मोठ्या संख्येने महिला बघिणी उपस्थित होत्या आणि ह्या ठिकाणी जसा प्रतिसाद मिळतो तसा महाराष्ट्रात सुद्धा जिथं जिथं जाईल तिथं जा आम्हाला मुस्लिम महिलांचा महिलांचा अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळतो त्यांचा विश्वास आहे दादांच्या वाद्यावरती दादा कर्तृत्वावरती दादानी दिलेल्या शब्दावरती इथून पुढेही आम्ही या समाजासोबत आहेत त्यामध्ये बोलून आधी महामंडळ असेल व बोर्डच्या माध्यमातून असेल तितकं काही आम्हाला करता येईल तितकं करण्याचा प्रयत्न महाराष्ट्र काँग्रेस पक्षाचे लोकसभेत मुस्लिम मतांमुळे फटका बसला आता विधानसभेमध्ये मुस्लिम मतं ओळखण्याकडे माहिती आम्ही यशस्वी ठरवत आहे यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विरोधकांनी ज्या पद्धतीने खोटे नॅरेटिव्ह सेट केले होते संविधान बदलणार आणि घटना बदलली जाईल त्याच्यामुळे आरक्षण जाईल असं जे काही चुकीचं सांगितलं गेलं तर त्याच्यामध्ये त्या चुकीच्या गोष्टींवरती जनतेने विश्वास ठेवला हो पण आता लोकांच्या लक्षामध्ये आले असं काही झालंच नाही एखादी विरोधक हे एकदा एकदा फसू शकतात सारखेसारखे फसू शकत नाही आणि हे सगळं जीवन समाज आमच्यासोबत आहे लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सुद्धा आपण पाहिलं एक लाडकी योजना असेल अन्नपूर्ण योजना असेल ह्या केवळ महिला वेगळा घटक असा म्हणून नाही तर सर्व समाजाच्या महिलांना ती योजना दिलेली आणि त्याचा सगळ्या महिला पद्धतीने लाभ घेतलेला आहे आत्तासुद्धा पाहिलं जवळजवळ नव्वद टक्के महिलांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांना त्याचा निधीसुद्धा मिळालेला आहे आणि अशा पद्धतीने ह्या सगळ्या बरोबर आहेत विरोधक शेती काढत राहतात शेतीच्या पद्धतीने समाजामध्ये जातीवाद्यामध्ये थेट निर्माण होतील त्याच्यामध्ये बडक वक्तव्य करत राहतात त्यांचा मी ते निषेधच नोंदवते पण अशा पद्धतीने राजकारण त्यांनी करत ताई धनंतर पाटील रात्रीपासून उपोषणाला बसले पुन्हा आता मराठा आरक्षणात सगळे सोबेच्या मागणीवरून त्यांचं पुन्हा उपोषण सुरू झालेलं आहे आणि त्यांनी पुन्हा सरकारवरच टीका केलेली आहे मला याबाबत काही माहिती नाही कारण की मी रात्रीचा प्रवास करू तुमच्याकडे आलेली सकाळपासून लवकर त्यांचा दादांच्या माध्यमातून काही प्रश्न सुटेल आरक्षणाचं काय वाटतं सरकारच्या घेतील आरक्षण नाही मिळाल्याच पडल जबाबदार राहतील असं म्हणतायत मनोज चरांगे पाटील मला या वक्तव्याबाबत म्हणजे आपले जे काही हे सगळे प्रश्न ते महाविधी महायुतीचे वरिष्ठ नेते याबाबत चर्चा करतील आणि आपल्याला सगळ्या थँक्यू